Hello, good morning. कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर सकाळपासून खूप घाई घाई घाई, एकदम एवढी घाई की सांगू शकत नाही. त्याच्यामुळे मी व्लॉगसुद्धा सुरू केला नाही. आत्ता सुरू केलं एवढं लेट. तर आता एका साईडला भेंड्याची भाजी घा टाकते. पावणे बारा वाजलेले, पावणे बारा का बारा वाजलेले. तर पटापट पटापट भेंडी वगैरे कापली आणि भेंड्याची भाजी टाकून घेतली गौरांशला डब्याला द्यायला. आज किती? दोन दोन वाजता झाले. आता आता मी जेवते, भूक लागली. झाली एक मांडण साफ करता करता एवढा टाईम गेला. आता फक्त एक मांडण राहिले आणि काय राहिले? फ्रीज. जेवण घेते आणि आज आता नाही करणार, बघू संध्याकाळी वगैरे. चला तर मग अशीच एक मांडण माझी साफ करून झाली आणि त्याच्यानंतरच मी जेवायला बसले. बघितलं असेल तुम्ही, आता पावणे चार वाजायला आलेत आणि नित्यांशचं ना खोकून खोकून आवाज एकदम बसला, म्हणजे घशाला त्याला काय झालं का माहिती, आवाज एकदम बारीक आवाज निघते. पहिला ॲ ऊ किंवा जोराजोरात रडायचा, ओरडायचा, पण आता तेवढा नाही आवाज निघत. काय माहिती त्याच्या घशाला काय झालं तर. <laughs> हसते ग, झोपेत असते. असं मला असं वाटते ना की असं घेऊनच बसावं त्याला, असं वाटते. गंडच आहे ना, म्हणजे कसला त्रास नाही हे करत तो, रडत बसत नाही, काय नाही काय नाही. आणि ते असं म्हणजे आवाज निघत नाही ना, तर यांना सुद्धा छान नाही वाटत. याने पण सकाळी फोन केलेला तर विचारत होते, बाबांना सुद्धा छान नाही वाटत. ते काल थोडा हे करत होता, त्याला खेळायला लागतं, खेळतो, बोलतो, हसतो ते पाहिजे, पण तोंडातनं थोडा आवाज एकदम कमी निघतो. त्याला खोकला एकदम हे झालं, म्हणजे थोडंसं जास्तच झालं असं वाटते त्याच्यामुळं. तर आता छान आहे माझं बबलू ना, छान आहे ना, छान शन आहे ना, शन शन आहे ना, बोलायला लागते बोलायला. मग मस्त सकाळी मी अशी धुरी एकदम कमी कमी आली, कारण करवंट्या ना किंवा कोळसा पाहिजे. कोळसा आहे आमच्या इकडं माळ्यावरती, पण तो नाही काढला आम्ही. करवंट्या म्हणजे ज्या असतात ना नारळाच्या, त्या जाळून मग त्याला त्यांच्यावरती ओव्याची ओवा आणि मी काय घेतलेला लसणाची सालं घेतलेली. तर थोडी थोडीच धुरी आली पण छान आलेली, कारण पुरा असं घाम घाम आलेला ना तोंडाला त्याच्या, आणि नाकातून निघालेलं, तोंडातून चिकट चिकट निघालेलं आणि कफ पडत होतं, म्हणजे तेवढं बरं वाटतं. आता उद्यासुद्धा मी देईल, जर चार पाच दिवस मी देईल, मला आता बरं वाटतं म्हणजे देते मी, मला जमते तर. आणि बाबा बोलत होते की त्यांना बोलवायचं का, बोललो नको मी देते तुझी. तर त्याला ना झोपवते मस्तपैकी, चनाला चनाला झोपवते ना, झोप आता दे आता झोपा. तर मग कंटिन्यू करते ब्लॉग. आता उद्याची तयारी पिठोरीची, हे सगळं फुलं वगैरे आणतील, तर थोडीशी आणले झेंडू वगैरे, ते मी दाखवते तुम्हाला नंतर. आणि उद्याचा ब्लॉग बघायला विसरू नका, मस्त मज्जा करू आपण.
सांगितले टीचरांनी आणि ते त्यांच्या ना
बडबड. हम्म हम्म
ते असं असं असतं ना, असं झाड आणि असं आणि असं असं असतं ना, ते बघ असं असं असतं ना, त्यांच्यावर ना
काय काय असतंय?
आणि गोल बनवायला सांगितले.
अच्छा, झाडावर गोल बनवायचे फोटो चिटकवायला ना, मला माहीत आहे, पाठवला टीचरने.
हा
तसा तुला दाखवते मी नंतर
असं आणि झाड करायचे.
ते फोटो चिटकवायचे.
हा ते.
कपडे काढ पहिला गौरांश. हो गुणगुशे
मी काय केलं?
गुणगुशे आवाज दिला का आले कसे?
काय दिवशी सागरने बासुरी वाजवली.
मालवणी सागर
मी कधी वाजवले?
बघा
काय बी बोलतो.
रडते त्याला घ्यायला. गौराज कपडे काढ.
एक दोन तीन.
तुझा आवाज त्याला घ्यायचा ना.
एक गडी एक झापड मारून काढायचं ते एका टीव्ही मध्ये बघितलं, टीव्ही मध्ये बघितलं.
हा काय हा तुझ्या मारू, तुझ्या मारू का तुझा आवाज आणू? शानपणा करतोय येडा बोला. दादा बोलते मी. हा असा दादा का
पादा मी तादा तू कांदा तू कांदा तू कांदा आहे कांदा आणि मी पांदा आणि तू चांदा.
यो पादा दादा नाही. कपडे काढ, कपडे काढ चल वांद्या,
गोड गोड चिकन किती गोड गोड.
ए वांद्या
हे बघ इथे बघ, किती इथे
नको.
बघ किती गोड गोड आहे ना.
नाही तेवढी गंदी.
मग इथे घे,
हा इथं घे, इथं गोठ्याला घे. हा मग गोड लागेल.
घे ना, बघ ना, घे ना, मग गोड लागेल.
तर मी टाकते कारल्याची भाजी.
ते सगळं मला तो ना थंड दे.
हा कसला थंडा दे?
तो
नुसतं बाहेरची चट लागते आम्हाला आहे ना.
दे मला दे दे.
दे दे.
आणि ते तो ती ती बॉटल द्यायची मला.
काय देव? तिथं होती नाही आहे ना आता, काकाने घेतली असेल,
कुठे आहे ती बॉटल?
फ्रीजवर ठेवलेली. दादानी केवढा पसारा काढला बघा, जेवाचा राहिलं बाजूला आणि पसाराच पसारा.
मारूंगा तुझे बच्चे, तुझे के बच्चे
शेप शेप, चला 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 पप्पाले, चला बबला चला. आवाजच निघत नाही बाबूचा माझ्या,
क्या देखना है क्या?
काय समजतच नाही काय करावं. डोकं हे झाले पूर्ण. अरे बाबडो, अरे बाबडो, हो रडते तर आवाजच नाही निघत.
तुझे तो मैं तो खा जाऊंगा, तुझे जो मैं खा जाऊंगा.
जा जेव जा. चलो पाऊस नाही आज, एक बरं आहे. जा गौरांश खा.
माझी माझी सोनुली कुठं आहे गो? ललते गो. कोणी मारलं? कोणी मारलं? अयो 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 अयो. तो तो
आवाजच नाही निघतले. डोले बघ करते. टंकी ना टंकी बोल. अहो चला, आठ वाजले ना.
नाटकी करतो नाटकी.
अब चले बाबा, चला ना दूंगा बाबा, चला ना दूंगा
हा चला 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 चला.
ते भाकरी बघ तिथंच आहे.
हा गौरांश संपव लवकर.
क्या? ओ मुक्का चला ना तो
चंगला ए शंगले शंगले अ अ अ अयो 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 अयो.
ये दोन
कोणी कोणी माझ्या पोल्याला कोणी कोणी
ये दोन नंबर
काय झालं
मारला?
चल ना
बबलू, काय झाला?
अ, कोणी मारला?
आवाज नाही निघत, नाही निघत, नाही निघत आवाज,
अ, अ. हे बघ त्याच्या कशा दिसतात मजबूत.
नंबर माझा पहिला
आत्ता दोन महिने नाही झाले.
नाही निघत.
नंबर, माझा पहिला नंबर.
चावा घेशील?
तुला मारू का तुझी आई आई काय माहिती कुठे होते,
चावा घेशील? चावा. गुड्डू आत्या का नाही आली? कुठं आहे? येली गुड्डू आत्या, सकाळी आली, आता नाही आली, नाही आली आता.
कुठे होते? पागल टाकली.
रडू येतोय बबड्याला.
छत्री कुठं आहे ग?
लय लय बोल बच्चन चांगले बोल बोलत होते म्हणून मी कॅमेरा चालू केलेला. तर आम्ही परत नित्यांशला डॉक्टर
लाईन कुठली आली? गौरांशने काहीतरी इनबॅलन्सिंग is balancing मोड करून टाकलाय त्याचा.
काय करतो माझ्या फोनमध्ये काय समजत नाही.
त्याला फोनची सवय लावू नको, नाही तुला कीपॅड वाला नोकियाचा फोन घ्यावा लागेल मला.
नाही हा काय गरज नाही तुम्हाला देईल मग नोकिया.
हा, मग खाणार काय आपण?
हा मग हा खाणार नोकिया. सावकाश. मी आता पेस्ट्री खाणार आहे, पेस्ट्री खायची.
हाँ रवि भाई,
बाळ आमचं जरा
घर पे ही वो, बोलो ना.
हाँ,
आपलं कसं असतं, जरा झालं की म्हणजे डॉक्टरकडे न्यायचं. तर सकाळी तरी मी हे दिलेलं, वाफ दिलेली अधुरी.
क्रेडिट कार्ड पे भी हो जाएगा वो, लेकिन उसका प्राइस बढ़ गया अभी कुछ गया पकड़ लो. मेरे को एक एक दोस्त ने अभी लिया, अठारह हजार में पड़ा उसको वही माइक.
Hello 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 hello.
बीस हजार प्राइस था, वो उसको कम करके दिया. अभी वो माइक का एक्चुअली ऐसा हो गया कि अ,
वाला <laughs> डीमार्टला मला कप पाहिजे हो चहाचा तो मोठा.
हाँ हाँ पी ना चाय.
आणा पिण्याचा आहे काय?
मग आता वरती बिरती फिरत बसायला लागेल. चल जातो, लगेच येतो. फिरत नाही, मी लगेच जातो, लगेच येतो.
अरे माझे बिस्किट
हो हो.
आणि एक मंच पाचवाला.
आणि अजून बोल बोल बोलत राहा. तुझं ना भांडा घालून डोक्यात.
<laughs> दुसरं काय नाही डीमार्टमध्ये. या लोक कसे सामान भरतात काय माहिती डीमार्टमध्ये येऊन. मला आवडत नाही डीमार्टचं सामान भरणं. म्हणजे मला अजून काय माहिती नाही, त्याच्यामुळं मला वाया ये नसेल. आणि इथं मस्त मस्त हातगाड्या लावल्यात खायच्या, पण मला काय खायचं नाही. कुठं लावता आतमध्ये? अय्यो आम्ही आतमध्ये बसू.
मग आता इथं कुठं लावायला जागा आहे?
चला चला ना, चला चला.
हा, इथं लावायला जागा नाही ना.
मग आतमध्ये बसायला लागेल मला पार्किंग मध्ये. काय रे,
इथे लावू का याच्या बाजूला? नाही, कंपनीवाल्याची असली.
मग येणार कुठं तिकडून?
हा ना, मग तो बी लोच आहे, तो हे बाहेर नाही आणू शकत. मी लगेच येते सोनं.
हम्म
तू मोबाईलवरती गाणं ऐक ना तेव्हापर्यंत, है ना. ढुडुक ढुडुक. इथे चार्जिंग बघ.
फ्री.
फ्री कशी काय? रुपया टाकायचा, दोन रुपयाचे चार्जिंग भेटते असं आहे.
हम्म
ईव्ही ईव्ही गाडी, इलेक्ट्रिकल.
तुम्ही लय ते इंडियाच पुढे घालायला लागले तो.
हा, पोलीस पोलीस जिंकले ना मी.
<laughs>
हा औरा टॉप ट्वेंटी फाय भारतात पंचवीस व नंबर पंचवीस मध्ये आले म्हणजे खाबस खाबस तेव्हापासून खाबस खाबस.
टॉप ट्वेंटी फिफ्थ.
आता जरा वजन कमी करू दे, मजा येईल.
वजन पोटला कमी करा.
पोटला पोटला झोटला घोटला घोटला कमी करींगा सगळं मोठला. बघ ना तू. घेऊ का आता सामान घेऊ का? कॉफी वगैरे नको आता, नको.
कसलं कसली कॉफी?
पैसे
Green tea.
coffee नाही, ग्रीन टी घ्यायची.
पहिला ग्रीन टी प्यायची.
आता तीन ग्रीन टी दिवसातून प्यायच्या.
तुमच्या नादाने मी पण पिईल मग.
तीन ग्रीन टी दिवसात तुला नाही चालणार आता ते बाबूच्या दुधामुळे.
आता नाही, नंतर.
नंतर घेऊन नाही मी तुला. बाबू दोन वर्षाचा होऊन दे.
दोन त्याच्यानंतर वजन कमी करू मी.
हां हां
हे कसलं साऊंड आहे का फायदे?
स्पीकर हा दे बाय, आपलीच गाडी काय.
मेहनतीची गाडी आहे.
बाळ पहिल्यांदा डीमार्टमध्ये आलं.
जागा आहे का?
हां, कुठं घुसवायला लावते? दुसऱ्यांदा आलो ना आपण फोर व्हीलर घेऊन हो. इधर डालो. तर हे गेलेले आहेत तेला तेलाचा डब्बा आणायला, कारण आता गणपतीसुद्धा आले, मग तेलाचा डबा आम्ही डीमार्टमधूनच आणतो, मग तेलाचा डब्बा आणायला गेलेत. आणि मग ते घेऊन मग आम्ही डॉक्टरकडे जाऊ. म्हणजे हा झोपलाय ना तोपर्यंत तिथं जाऊन उठेल तरी, काय करतोय काय माहिती. मग त्यांना सुद्धा समजेल डॉक्टरला कसं काय आहे ते. मग मी आता गाडीत बसले, मी नाही जाऊ शकत, गर्दी वगैरे असते आणि बाळाला एवढंच, त्याच्यामुळं मग नको बोललो जायला. मग मी बसले गाडीत, आता हे पटकन डब्बा घेऊन येतील. बाकी याचं दुसरं काय घ्यायचं नव्हतं, त्याच्यामुळं मग गेले दादा ते येतील जरा टायमात, तोपर्यंत बसते मी. मी मग कारल्याची भाजी बनवली, चपात्या आईने बनवलेल्या होत्या, म्हणजे भाऊंना पाहिजे होत्या तर मग थोड्या जास्त झाल्या. आणि मग दोन तीन भाकरी बनवल्या आमच्यासाठी. मला जास्त चपाती नाही आवडत, मला चहामध्ये चपाती खायला आवडते, अशी नाही आवडत. तर मग <clears throat> दोन तीन भाकरी बनवल्या, कपडे वगैरे धुतलेले आमचे टाकले, अजून एक लोट टाकलेला आहे. गौरांशला दिला आहे, गौरांश म्हणजे गौरांश आहे आमचा. तर आज काय काय ब्लॉगमध्ये शूट झाले काय नाही काय माहिती. आता साफसफाई थोडी थोडी बाकी आहे अजून, तशी गणपतीला आहेत अजून दिवस, त्याच्यामुळं करू शकते. आणि याचा जसं पहिल्या ब्लॉगमध्ये सुद्धा बोलले मी की आमचा माळा असल्यामुळं थोडं जरा किती साफसफाई केली तरी ते होतंच. तर आता बघूया दिवाळीमध्ये करायचं आहे, कारण सारखं ते पाणी पडत असते, पाणी पडत असते तिथून, कारण एकदम जुनं बांधकाम आहे ना त्याच्यामुळं. तर बाबा बोलतात दिवाळीमध्ये थोडंसं म्हणजे वरचं कवळं काढून पत्रा टाकायची. तर बघूया, तुम्हाला समजेलच तेव्हा काय करतात काय नाही ते. तर तुम्ही कंटिन्यू राहा. I hope तुम्हाला आवडत असतील माझे व्लॉग. आवडत असतील तर नक्की एक लाईक करा. लाईक करायला काय जातंय, असं बटन तर दाबायचं असतंय. आवडत असतील तर नक्की लाईक करा, नवीन असेल कोणतं सबस्क्राईब करा. चला, आणि काय माहिती आहे का, व्हिडिओ बनवते व्हिडिओ बनवते व्हिडिओ बनवते, काही काहींच्या मनात येत असेल असं, पण माझं कसं आहे माहिती आहे का, आता हे पण हे पण व्हिडिओ बनवतात ना, तर मीच यांना सांगायची की व्हिडिओ बनवा व्हिडिओ बनवा, कारण मच्छी पकडायला जायचे किंवा मच्छीच्या मार्केटमध्ये जायचे, तर मी ते चालतात ना व्हिडिओ. तर यांचं कसं आता मॉनिटाईज झालं आहे, परत सगळं त्यांचं झालं आहे, वॉच टाईम वगैरे पूर्ण झालं आहे, मग यांना पैसे येतात. मग आपण घरात काय करतोय काय नाही, आपली ज आपलं काय म्हणतात ते आठवणसुद्धा राहते. म्हणजे नंतर आपल्याला समजतं किंवा हा असा छोटा आहे तर तो सुद्धा बघू शकतो की मी छोटा होतो तेव्हा कसा होतो, काय करत होतो, कसं काय. गौरांच्या टायमिंगला कोरोना होता तर कोरोनामध्ये काही एवढं डोक्यात पण नाही आलं आणि तेवढी हिंमतसुद्धा नव्हती. जुने ब्लॉग बघाल ना माझे तर एकदम असं वेगळंच होतं. म्हणजे एवढं काही पहिला पहिला तर कोणाच हे नसतंय, प्रो नसतोय, हळूहळूच येतं सगळ्यांना. आणि खूप लाजायचे, वायसओव्हरच करायची मी फक्त व्हिडिओ <laughs> शूट करून. तर असं माझं सगळं होतं. आणि मी का व्हिडिओ बनवते तर एक आठवणसुद्धा राहते आपली, आणि पैसेसुद्धा हातात राहतात. तर यांचं कसं हे कामाला सुद्धा जातात, ती ते सुद्धा येतात आणि इकडचे सुद्धा येतात फेसबुक यूट्यूब, तर ते सुद्धा बरं आहे ना. मग त्याच्यामुळं आम्ही मग हे जे थोडंफार प्रगती चालली आमची ती त्याच्यामुळंच चालले. तर खूप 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 बरं वाटतंय आम्हाला, माहिती आहे का. असं हा व्हायच्या अगोदर आम्ही गाडी घेतली ना, हा हा व्हायच्या गाडी चलो दवाखान्यात दाखवून झालेलं आहे. आणि इथं ना इथं मस्त दुकान आहे चायनीजचं या साईडला, तर यांना आवडलं आहे व्हेजवाला आहे. हे बघा तिकडं घेऊन बसले. तर तिकडं चायनीज काही ग्रेव्हीवालं मंचुरियन घेतात ते खायला त्यांना. मग औषध दिला तर बघूया काय बोलतो, फरक पडला तर, नाही तर मग ते काय बोलतात बच्चूच्या डॉक्टरकडं स्पेशल जायला लागेल. हो बापरे काय खरं नाही, साडेनऊ वाजले. डीमार्टमध्ये आमचा टाइम गेला याच्यासाठी, तेलासाठी द्या. आणि ते चायनीजचं ना खूप चालतंय, घाटल्या गावात आहे समोरच, घाटल्यात सगळंच चालतंय. आणि आता बघूया बाळाला फरक पडतोय का काय करते, फरक पडू दे देवा. आतल्या आत त्याला हे झालं ते कफ सारखं आली ते काय बोलतात तो, काय बोलतात त्याला, आता ते व्हायरलच चालू आहे, सगळ्यांनाच चालू आहे. चाललं घरी आता. असं माझा घसा सुकला ना, भूक लागले मला जोराची, ते बेकारवाले भूक लागले डेंजर. इथं सुद्धा गर्दी असते हे बघा इथं, पण मला नाही आवडला आणलेला आम्ही पार्सल ना.
हम्म
आवडला का तुम्हाला इथला?
नाही,
सावकाश.
युनिक आहे ना त्याचं नाव, म्हणजे कसं सगळ्यांना आवडण्यासारखं नाही, काहीतरी वेगळं, सगळ्यांना काहीतरी वेगळं नाही आवडत, लक्षात ठेव. आणि आता जे चायनीज घेतले त्याच्यामध्ये कोणी विचार करू नका की एक एक तुला भेटेल गोलवाला खायला मंचुरियन बॉल, बस
कोणी विचार करा नको की कोणी कोणाला हा
तुला तुलाच सांगतोय. आणि गौरांशला तर दाखवायचं पण नाही.
की आणलंय म्हणून.
ओके.
पण बाहेरचं खाणं काय बोलला तो ऐकला नाही. बाहेरचं खा.
गौरांशला तर द्यायचंच नाही, कारण जेवायला एवढं नाटक करतोय ना की काय सांगायचं. कारल्याची भाजी दिली तर पहिला कधी मूड आला तर मस्त खाईल, नाहीतर मग गेलं. तसं टाइमपास करत बसतो नुसता. मला एक दोन दे फक्त.
दोन दुसरा कसा काय तू बोलते ते?
<laughs> हा, एक तुमच्याकडून एक माझ्याकडून.
चल ठीक आहे, दुसरा दिला, चल दोन. हम्म.
दिलदार आहेत ना तुम्ही?
लाफा
हा
कापा, आंबा कापा.
कापा द्याल तुम्ही मला? इथं आहे शताब्दी हॉस्पिटल, इधर है शताब्दी. चलो घरी जाऊन भेटू. मला लय भूक लागली डेंजर. तुम्ही पण नाही जेवले ना?
औषध घ्यायचं आहे अजून एक.
अजून एक घ्यायचंय? हा ते दिले ते.
ते जे ड्रॉ कुठे घेतलं?
हम्म. वाफा वाफोरा घ्यायचा आहे का त्याचा?
हम्म
वाफोरा घ्यायचा आहे का त्याचा?
हम्म.
वाफारा
इंजेक्शन नाही ना आपल्याकडं?
हाय
सुई आहे का त्याला?
होतं वाटतं.